राज्याच्या राजकारणात एक काळ असा होता की उद्धव ठाकरे यांचं नाव घेतलं की शांत, संयमी आणि सौम्य नेतृत्व अशीच ओळख व्हायची. पण गेल्या काही वर्षातील सत्तांतर, फुटी, आरोप प्रत्यारोपांच्या झंझावातात ठाकरे यांचं नेतृत्व एका नव्या रूपात समोर आलं. आक्रमक, स्पष्टवक्तेपणा आणि थेट सत्तेवर प्रहार करणारी शैली. काही महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेना ठाकरे गटानं ज्या पद्धतीनं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यात शिवसेना कोणाची हा सवाल अधिक धारदार करण्यात आला. स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी महाराष्ट्रभर ठिकठिकाणी प्रचार सभा घेतल्या, जनतेशी थेट संवाद साधला आणि विरोधकांवर निर्भीड भाषेत टीका केली. परिणामी लोकसभेला त्यांना चांगला रिस्पॉन्स मिळाला, पण विधानसभेला मात्र पिछेहाट झाली. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलंय. राज्याच्या राजकारणात बरीच खळबळ माजली आहे. ठाकरेंच्या गटाला खिंडार पडायला लागलाय. बरेच निष्ठावान नेते ठाकरेंची साथ सोडतायत, पण या सर्वावर मात करून उद्धव ठाकरे नव्याने उभे राहतायत आणि ठाकरे कमबॅक करतायत अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचीच नेमकं कारण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shiv Sena Uddhav Thackeray गट आता थेट मैदानात उतरण्यास सज्ज झालाय. नाशिक येथील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजे 6 जूनला मुंबईत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी नाशिकमधील सध्याची राजकीय परिस्थिती, जनतेचा कौल आणि स्थानिक पातळीवरची हालचाल यावर ठाकरे यांना सविस्तर माहिती दिली आहे. यावर उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे दिवाळीनंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकींसाठी युद्ध पातळीवर तयारी सुरू करा असा आदेश दिलाय. संघटनात्मक पातळीवर एकसंधपणा ठेवा आणि जनतेशी थेट संपर्क वाढवा अशा सूचना देत त्यांनी पक्षाच्या रणनीतीत अधिक आक्रमकपणा आणण्याचे संकेत दिलेत. या भेटीमुळे नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गट पुन्हा आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी उत्सुक असून स्थानिक राजकारणात एक नवी चैतन्य सृष्टी होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे पक्षानं निवडणुकीच्या तोंडावरच मोठा निर्णय घेतला. पक्षाचे सिडको भागातील उपनेते सुधाकर बडगुजर यांना पक्षविरोधी कारवाया केल्याच्या आरोपांनंतर पक्षातून बडतर्फ करण्यात आलं. ही घटना पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी गंभीर आव्हान ठरू शकते, कारण बडगुजर हे भागातील एक महत्त्वाचे नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. सुधाकर बडगुजर हे सिडको परिसरात शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते म्हणून सक्रिय असून त्यांनी या भागातील संघटना बळकट करण्यासाठी आणि पक्षाच्या प्रचार मोहिमांना यशस्वी बनवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या कार्यशैलीमुळे आणि भागातील जनतेशी असलेल्या चांगल्या नात्यामुळे त्यांना स्थानिक स्तरावर मोठा पाठिंबा मिळाला होता. अधिकृत पक्ष सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुधाकर बडगुजर यांच्या विरुद्ध पक्षविरोधी कारवाया केल्याचा आरोप आहे. त्यांनी पक्षाच्या धोरणांशी मतभेद व्यक्त केले आणि काही निर्णयांवर विरोध व्यक्त करून पक्षाची संघटनात्मक एकरूपता ढवळून काढल्याचा दावा आहे. या कारणांमुळे पक्षानं त्यांच्या विरोधात कठोर पावलं उचलत त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला. या सर्व प्रकरणानंतर नाशिकमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांना मुंबईत बोलवून महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीतील उपनेते सुनील बागुल, उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Bala Darode यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. मात्र या बैठकीला महानगर प्रमुख विलास शिंदे यांची अनुपस्थिती ही चर्चेचा प्रमुख विषय ठरली. एका महत्त्वाच्या बैठकीत शहरातील वरिष्ठ पदाधिकारी अनुपस्थितीत राहणं म्हणजे पक्षांतर्गत मतभेद, असहमती किंवा अंतर्गत वर्चस्ववादाचे संभाव्य लक्षण मानलं जात आहे. या बैठकीचं मुख्य उद्दिष्ट काय होतं तर आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील संघटनात्मक आढावा घेणं आणि तयारीला सुरुवात करणं. दिवाळीच्या सुमारास महापालिका निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता असल्याने शिवसेना ठाकरे गट सर्व जिल्ह्यांमध्ये आढावा बैठका घेत आहे. नाशिक सारख्या महत्त्वाच्या शहरात पक्षाची ताकद राखण्यासाठी आणि गटबाजी रोखण्यासाठी ही बैठक निर्णायक मानली जात होती. राज्यातील आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट पुन्हा एकदा संघटनात्मक स्तरावर तयारीला लागलेली दिसते. विशेष करून नाशिकमध्ये ही हालचाल अधिक गतिमान झाली आहे. मुंबईत नुकत्याच झालेल्या बैठकीत नाशिकच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि यावेळी अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. या बैठकीत बूथ कमिटीपासून पुन्हा नव्याने संघटना उभारण्याचा निर्धार करण्यात आलाय. गेल्या वर्षभरात महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर सत्तेचा दुरुपयोग, केंद्रीय यंत्रणांचा दबाव अशा गोष्टींचा सामना विरोधी पक्षांना करावा लागलाय. त्यातूनच अनेक नेत्यांनी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली होती. मात्र आता या बैठकीत परत गेलेले काही नेते लवकरच पुनरागमन करणार असल्याचे संकेतही पक्षनेत्यांकडून मिळालेत. या घडामोडी शिवसेना ठाकरे गटासाठी नवीन ऊर्जा आणि भरारी देणाऱ्या ठरतायत. या बैठकीत शिवसेना नेते संजय राऊत, खासदार विनायक राऊत, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, माजी आमदार वसंत गीते, उपनेते दत्ता गायकवाड, बाळा दरोडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आणि या चर्चांमध्ये नाशिकमधील राजकीय परिस्थिती, पक्षातील असंतोष, महापालिका रणनीती यावर सविस्तर चर्चा झाली आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की काही जुने चेहरे जे दबाव, फोडाफोड किंवा भ्रमामुळे पक्षातून गेले तेच आता पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परत येण्याच्या तयारीत आहेत. या हालचाली शिवसेना ठाकरे गटासाठी मनोबल वाढवणाऱ्या ठरू शकतात आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी कमबॅकचं एक प्रभावी चित्र उभं करू शकतात असं बोललं जातंय. एवढंच नाही तर याला म्हणजेच ठाकरेंच्या कमबॅकला आता सुरुवात देखील झाली आहे, कारण शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगोडे या आता पुन्हा ठाकरेंच्या सेनेत आल्यात. शिंदे गटात जाणं ही माझ्या आयुष्यातली मोठी चूक होती असं स्पष्टपणे सांगत त्यांनी मातोश्रीवर घरवापसी करत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवलाय आणि आता इथूनच हळूहळू ठाकरेंच्या गटाला आता नव्याने उभारी मिळेल असं बोललं जात आहे. शिवाय जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं भाष्य उद्धव ठाकरेंनी केलंय. म्हणजेच यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीचे संकेत मिळत आहेत अशाही चर्चा आहेत. त्यामुळे येत्या काळात शिवसेना ठाकरे पक्ष आता रक्षात्मक नाही तर आक्रमक रणनीतीसाठी सज्ज आहे असं बोललं जातंय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंचं कमबॅक सत्ताधाऱ्यांसाठी परवडणारं नसेल असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.